सरकारच्या बद्दल वाटतो. ज्या दिवशी वाटणार नाही त्या दिवशी सरकारच्या विरोधात जाणार, ठासून जाणार ते.
आणि या भेटीनंतर मंत्री Radhakrishna vikhe पाटलांनी प्रतिक्रिया दिली आहे. माफ करा, करण्यासाठी होती अशी माहिती विखे पाटलांनी दिली. तसंच ही भेट खासगी असल्याची विखेंनी सांगितलंय. मात्र या भेटीनं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय.
ही व्यक्तिगत भेट होती, ज्यामध्ये मध्यंतरी दोनदा ते आजारी पडले, मग ते तब्येत चौकशी करण्यासाठी त्यांना आलं.
सर, एकीकडे ओबीसींचा म्हणजे हैदराबाद गॅझेट आहे, जी आर आहे, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
नाही, कारण चर्चा होण्याचं आवश्यक कारण नव्हतं, कारण काय की ऑलरेडी माननीय उच्च न्यायालयामध्ये मॅटर सुरू आहे आणि.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तशी सर्व पक्षीयांकडून मोर्चे बांधणीला सुरुवात करण्यात आली आहे. उत्तर भारतीय मतं आकर्षित करण्यासाठी भाजपकडून देखील मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून भाजपचे मंत्री मंगलप्रभात लोढा आणि मुंबई अध्यक्ष छटपूजेसाठी प्रशासनाकडून आढावा घेणार आहेत. आज दुपारी एक वाजता मुंबई महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांसोबत चर्चा केली जाईल. सोबतच छटपूजा समितीचे पदाधिकारी देखील सोबत असतील. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी भाजपकडून उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी जोरदार प्रयत्न केले जात आहेत. देशभरात येत्या सव्वीस ऑक्टोबर ते एकोणतीस ऑक्टोबरच्या दरम्यान छटपूजेचा उत्सव साजरा होणार आहे आणि त्यावर विरोधकांकडून टीका होण्याची शक्यता आहे. रोहित पवारांकडून मात्र निलेश घायवळशी संबंध असल्याचे आरोप फेटाळून लावण्यात आले. तुमच्या आरोपांना पुरावे काय? भाजपनं माझा फोटो ट्विट केलाय, त्यामध्ये मी बारीक दिसतोय. हा फोटो सात आठ वर्षांपूर्वीचा आहे, आता माझं वजन वाढलंय असं Rohit pawar म्हणाले.
सचिन घायवळ बरोबर फोटो कदाचित मला जो काही कळालेला आहे, आठ वर्षापूर्वीचा फोटो आहे. फोटो बघितल्यानंतर मला असं वाटतं एका मंदिराच्या इथं कुठंतरी मी भेटलो असेल. वजन जरा त्या फोटोमध्ये माझं कमी वाटतंय, यंग दिसतोय. आता लोकांचे विषय मांडून मांडून आणि कदाचित स्ट्रेस घेऊन माझं वजन वाढलेलं आहे.
रोहित पवारांच्या आई सुनंदा पवारांसोबत निलेश घायवळचा व्हिडिओ देखील व्हायरल होतो. यावर रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. माझी आई राजकारणात नाही, भाजप कोणत्या लेवलला जात आहे तिला काही कळत नाही. विरोधक जरी तिच्या बाजूला उभा राहिला तरी तिच्या लक्षात येणार नाही. भाजपनं माझ्याशी लढावं, आईला समोर करून गलिच्छ राजकारण करतायत असं Rohit pawar म्हणाले.
Bjp काय लेवलला जायला लागलंय. एक तर माझी आई राजकारणात नाही, समाजकारणामध्ये आहे. माझ्या आईचा फोटोचा नाही तर व्हिडिओचा वापर करून तुम्ही जर गलिच्छ राजकारण करत असाल त्याचा एकच अर्थ निघतो, मला समोर जायला कुठेतरी भाजप घाबरते.
आणि यानंतर एक महत्त्वाची अपडेट, शिवसेनेचे खासदार Shrikant shinde यांनी ठाकरे बंधू एकत्र येण्यावर टोला लगावलाय. काही लोक मराठीसाठी एकत्र येत नसून स्वतःची राजकीय पोळी भाजण्यासाठी एकत्र येत असल्याचं Shrikant shinde यांनी म्हटलंय.
आज फक्त आणि फक्त राजकारणासाठी आणि स्वतःची पोळी जी आहे ती भाजण्यासाठी, स्वतःचा परिवार जो आहे हा त्याला सुरक्षित करण्यासाठी जे आहे हे काही लोक जे आहेत या मराठीचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी करतायत. मराठी तरुणाला काय दिलं तुम्ही? बाळासाहेबांनी जे दिलं, बाळासाहेबांनी जे केलं म्हणून आज मराठी तरुण जो आहे मुंबईमध्ये शाबूत आहे. मराठी तरुण जो आहे हा प्रत्येक वेगवेगळ्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये असेल, पण त्याच्यानंतर तुम्ही काय केलं हा प्रश्न जो आहे हा स्वतःला त्यांनी विचारला पाहिजे.
Ahilyanagar मध्ये एमआयएम खासदार असदुद्दीन Owaisi ंची सभा पार पडली. यावेळी भाषणातून Owaisi ंनी केंद्र सरकारसह राज्य सरकारवर निशाणा साधला. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी Owaisi ंनी केली, तर सरन्यायाधीशांवर बूटफेक प्रकरणावरूनही Owaisi ंनी सभेतून हल्लाबोल केला. या सभेवेळी अनेकांनी I love मोहम्मदच्या घोषणा देखील दिल्याचं पाहायला मिळालं.
तीनों मिलके गए बापू को मारने के लिए. गोडसे, नारायण आपटे, विष्णु करकरे मिलकर बापू को गोलियां मारे. करकरे वहीं पकड़े गया, गोडसे वहीं पकड़े गया. और जब गोडसे पकड़ेगा तो क्या बोला, मैं मुसलमान हूं. गोडसे जब पकड़ा गया, बाद में देखे तो मालूम हुआ कि वाकई में जो हमारे पास बच्चों की खतना कराते, खतना करा हुआ था. पूरे Maharashtra के किसानों का तीस लाख एकड़ बर्बाद हो गई, उनका लोन माफ करो. आप जाओ बैठो, प्रधानमंत्री आपका पंत प्रधान के पास बैठकर कहो कि तीस लाख एकड़ जमीन बर्बाद हो गई किसानों की, लोन माफ करो, लोन वेवर करो.
Ahilyanagar मध्ये एमआयएमची सभा पार पडली. या सभेला इम्तियाज जलीलही उपस्थित होते आणि यावेळी एमआयएमच्या नेत्यांनी संग्राम जगताप यांच्यावर जोरदार निशाणा साधला. इम्तियाज जलील यांनी संग्राम जगतापांचा चिकनी चमेली असा उल्लेख केला, तर नितेश राणे आणि पडळकरांवरही त्यांनी टीका केली.
अब आपके शहर में एक चिकनी चमेली आई हुई है. ऐसा नहीं है कि तू बोलता है तो हम उसकी दखल लेते हैं. दरअसल क्या है कि अहमदनगर की सड़क के ऊपर से अगर आप गुजरते हैं तो आजकल मेनका गांधी की वजह से कुत्तों को पकड़ा नहीं जाता है, रास्ते पे ही छोड़ा जाता है.
दो हज़ार उनतीस में जब ये वापस आप लोग के बीच में इलेक्शन लड़ने के लिए आएगा तो आप लोग आज ये वादा करिए, आज ये कसम खाइए कि इंशाअल्लाह वोटों की मशीन में आप लोग ऐसा संग्राम लेके आएंगे, ऐसा संग्राम लेके आएंगे इंशाअल्लाह कि वो संग्राम के सामने दूसरा कोई संग्राम टिकेगा नहीं, अल्लाह ने चाहा तो इंशाअल्लाह.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा ॲक्शन मोडवर आली आहे. आगामी निवडणुकीच्या तयारीसाठी फडणवीसांकडून बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. तीन दिवसात मुख्यमंत्री सहा विभागांच्या बैठका घेतील. आज नाशिक आणि मराठवाड्यातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका पार पडणार आहेत. तर उद्या पश्चिम Maharashtra आणि कोकणामधील पदाधिकारी आणि तेरा ऑक्टोबरला अमरावती आणि नागपुरातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका पार पडतील अशी माहिती आहे. Ladki bahin yojana चा सप्टेंबर महिन्याचा हप्ता वितरित करण्यास आजपासून सुरुवात होती आणि लवकरच योजनेतील सगळ्या पात्र लाभार्थ्यांच्या आधार संलग्नित बँक खात्यामध्ये सन्मान निधी वितरित होणार आहे अशी माहिती मंत्री Aditi tatkare यांनी दिली आहे. तसंच पुढच्या दोन महिन्यांच्या आत लाडक्या बहिणींनी ई केवायसी करण्याचं आवाहन देखील त्यांनी केलंय. Manikrao kokate Rummy video प्रकरणामध्ये आमदार रोहित पवारांची चौकशी होण्याची शक्यता आहे. कोकाटेंचा जबाब नोंदवल्यावर कोर्टानं संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिलेत. त्यामुळे आता विधिमंडळात कोकाटेंचा व्हिडिओ कोणी काढला याचा तपास होणार आहे. रोहित पवारांनीच पहिल्यांदा माणिकराव कोकाटेंचा विधिमंडळात रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल केला होता. त्यानंतर माणिकराव कोकाटेंनी रोहित पवारांवर बदनामीचा दावा केलाय. सरपंच Santosh deshmukh हत्या प्रकरणात महत्वाची अपडेट समोर येते. आरोपी Sudarshan ghuleचा दोषमुक्ती अर्ज विशेष मकोका न्यायालयानं फेटाळलाय. घुलेच्या वकिलांनी दाखल केलेल्या अर्जावर दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकून न्यायालयानं निर्णय दिलाय. यापूर्वी वाल्मिक कराड आणि विष्णू साठे यांचेही दोषमुक्ती अर्ज फेटाळण्यात आले होते. आता उर्वरित चार आरोपींच्या अर्जावर न्यायालयाच्या निर्णयाची प्रतीक्षा आहे. सरन्यायाधीशांवर बूट फेकणाऱ्याची राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार Nilesh lankeंनी दिल्लीमध्ये भेट घेतली. लंकेंकडून Rakesh kishore ला संविधानाची प्रत भेट देण्याचा प्रयत्न झाला. शांततेच्या मार्गाने निषेध करण्यासाठी वकिलाची भेट घेतल्याचं लंकेंनी स्पष्टीकरण दिलंय.
संविधानाचं संरक्षण करण्याचं काम गवई साहेब करत असताना त्यांच्याबाबत जो अवमान घडला, शांततेच्या मार्गाने निषेध व्यक्त करण्यासाठी मी आता त्या वकिलांना भेटलो, त्यांना ती संविधानाची कॉपी दिली, बाबासाहेबांचा फोटो, बाबासाहेब आंबेडकरांचा फोटोसुद्धा त्या ठिकाणी दिला.
सरन्यायाधीशांवर बूट फेकण्याच्या प्रयत्नावरून Owaisi यांनी सभेतून हल्लाबोल केलाय. Supreme court आत जाऊन न्यायाधीशांकडे बूट फेकण्याचा प्रयत्न केला जातो, पण दिल्ली पोलीस काहीच करत नाही, हे विशेष आहे असं Owaisi म्हणाले आहेत. तर दलित व्यक्तीकडे बूट फेकला गेला तर कोणीही आवाज उठवला नाही. एक दलित Supreme court आचा न्यायाधीश झाला, पण धर्मांध लोकांना हे सहन होत नाही असंही Owaisींनी म्हटलंय.
एक सत्तर सेवेंटी टू ईयर ओल्ड बुड्ढा आकर जूता निकालकर हमारे Supreme court के जज के इजलास में जूता फेंकता है और कहता है कि सनातन धर्म का अपमान हिंदुस्तान में नहीं सहा जाएगा। कहां है वो कोर्ट, कहां है वो वकील जो आज एहतजाज क्यों नहीं कर रहे?
बूट हल्ला प्रकरणावर सरन्यायाधीश Bhushan gavai यांनी पहिल्यांदाच प्रतिक्रिया दिली आहे. एक भुला हुआ अध्याय म्हणत या प्रकरणाला महत्त्व देण्याची गरज नाही अशी प्रतिक्रिया सरन्यायाधीश Bhushan gavai यांनी दिली. एका सुनावणी दरम्यान Bhushan gavai यांच्यावर वकील Rakesh Kishoreनं बूट फेकण्याचा प्रयत्न केला होता. त्या संदर्भात त्यांनी हे वक्तव्य केलंय. एक छोटासा ब्रेक घेतोय बुलेटिनमध्ये. या बातम्यांसह पाहत रहा एबीपी.